आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
विवाहितेचा विनयभंग केल्याप्रकरणी खरशिंग येथील तरुणावर गुन्हा दाखल. सांगली शहर पोलीस ठाण्यात तरुणावर गुन्हा दाखल. सांगलीत माहेरी आलेल्या विवाहितेचा विनयभंग करण्यात आल्याची घटना पोलीस तपासात पुढे आली असून या प्रकरणी पीडितेने सांगली शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. पोलिसांनी संशयित सागर जगन्नाथ मलमे, राहणार खरशिंग, तालुका कवठे महांकाळ याच्या विरोधात विनयभंग व मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. पीडित विवाहिता सांगलीत माहेरी राहते. दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास ती आपल्या घरासमोर बसलेली असताना त्यावेळी संशयित सागर मलमे त्या ठिकाणी आला. त्याने पीडितेच्या हाताला धरून ओढण्यास सुरुवात केली. तुला सासरी सोडतो असे म्हणू लागला. पीडितेने त्याला जोरदार विरोध करून सुटका करून घेतली. माझे पती आल्यानंतर मी त्यांच्याबरोबर जाणार आहे असे तिने सांगितले. त्यावेळी संशयित यांनी तू मला आवडतेस असे अश्लील बोलू लागला. त्यावेळी पीडितेच्या वडिलांचाही हात पिरगाळून मनगटाजवळ हात फ्रॅक्चर केला. या घटनेनंतर पोलिसात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा सखोल तपास करताना संशयिताने पीडितेचा विनयभंग केल्याचे देखील समोर आले आहे. त्यामुळे संशयित सागर मलमे याच्या विरुद्ध विनयभंगाचा व मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.